नमस्कार मित्रांनो, तर आली बघा राणीच्या घरी आणि ही राणीची मम्मी म्हणजे
आज जायचं नाही, थांबायचंय आज.
नाही नाही, आता निघणारच आहे थोड्या वेळात.
नाही, आजच्या दिवस, आजच्या दिवस.
जात जात आले.
आता एक दिवस तिकडे घेतला का
बर का,
तिसरा हेलपाट आहे माझा.
नाही? हा हा,
100% राहिलो असतो, पण आमच्या माझ्या सख्या चुलत भावाचं लग्न आहे परवा दिवशी.
फोन आलाय, ओरडायला लागले ती.
घरनं फोन यायला लागले तर.
घरचा कार्यक्रम आहे, तुम्ही बाहेर जाऊन राहिलाय
पण आजच्या दिवस.
अहो तुमचं प्रेम हे सगळं बघून
म्हणते ते.
अहो रगील झार बिर्याणी
आम्हाला मस्त राहा वाटतंय.
अहो
करायची होती राव निलेश भाऊ.
लगा राणे माझा डायलॉग हाणू का ग?
नको नको म्हणते तसं.
नाही.
नाही तुमच्या माणूस हो का डायलॉग जरी हाणला माणूस बदलणार आहे का?
हा
हम्म.
हाय का नाही हो?
100% पुढच्या वेळेस.
काय म्हणताय फकडीन बाई?
<laughs>
काय राणीला माणसाला
राहा की आजच्या दिवस.
राहावा की.
नाही, काय जरी केलं तुम्ही.
उद्या सकाळी सकाळी लवकर जावा, म्हणजे लवकर पोचताल.
मी काय म्हणतोय, इकडे बघा की,
हा
अहो कसं माझी मी राहिले मला माहितीये.
राणीच्या बड्डेला आलो
हा,
कालपासून मला लई विचित्र व्हायला.
का राहतो.
नक्की का?
राणीच्या तुझ्याच घरी राहणार, मी गाडीत राहणार,
राणीच्या हित राहायचा, राणीच्या बर्थडेला आले.
हम्म.
बायकोला इथं लावणार. मी कुठं जरी गेलो तर गाडीतच झोपत असतो या.
गाडीत कशाला तुम्हाला स्पेशल रूम करून देतो की आम्ही.
किती बी रूम भारी असू द्या, काय काय का
काय लय घाईत आलाय तुम्ही.
ह्या बारामतीत एवढी जण आपली झाल्या की कुठं कुठं जावं सुद्धा समजना झालंय.
हाय म्हणजे काय करायचं. अहो अजून लय जणांनी बोलवलं या बारामतीत,
प्रत्येक जण म्हणतंय
हा ना,
लय तरी
आमच्याच घरी राहावा, प्रत्येक जण. आम्ही एक माणूस कुठं राहतो आणि वेळ पण नाही इतका.
मोबाईल तरी काय काय बंद केला, लय जणांच फोन आलं.
हा ना, हा हा
अहो इथं आलं आणि ह्यात काय बिन करून या, शक्य नाही एवढं.
माग लय वडतंय, डोळ्या झापडीवरून राहिलोय कस तरी.
हा हा.
कालच मला नको नको वाटत होतं, पण कालचा दिवस आपण फिरली मी तिकडे, पण माझं लक्ष गावाकडे होतं माझ्या.
मग काय
असू द्या असू द्या नंदा नक्की.
आणि हे आजचा दिवस कसा गेला समजलं नाही.
तुम्हीच या 17 तारखेला वास्तुक शांती आहे, तुम्हीच या मस्तपैकी.
आम्ही परत आता आलो ना, तुम्ही या आधी घर परतच्या वेळेस 2-3 दिवस माझ्याकडे खास वेळ काढून या.
मी फिराय गेल्यापेक्षा आजचा दिवस मला भारी गेल्यासारखा वाटायला.
होय होय,
आता चालले मी, पण दिवस एवढाच लय भारी माणसात बोलण्या बसण्यात गेला दिवस भारी गेल्यासारखा वाटत.
वेगवेगळी माणसं भेटली.
आता उगा गाडीत बसायचं तोंड सुकून लय वैताग येतोय, हिंडायचं इकडं तिकडं.
हम्म.
ते नको, माणसापाशी गेलं तर बरं वाटतं जरा.
मग मग काय
राणे
काय आहे राणीकडे अजून?
आहे की स्पेशल आहे राणीकडे, आहे स्पेशल.
राणीकडे काय काढलं या, काय पेशल लगा तुम्ही काय आम्हाला बारामतीतनं वजन येऊ देता का नाही, काय कळायला झालं या. अरे देव, ही लाकूड पळपुट आहे का?
पाठ आहे.
लगा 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 प्रियंका ताई बिन येत काय?
हा मग काय.
प्रियंका ताई कुठं असतील तिथं आवाज असते.
आयला काय का नाही नाही, छान आहे बिचारीचा स्वभाव एक नंबर आहे.
बसा.
बसत नाही.
आणि पूजा ताईला बी साडी आणली या.
कुठलं
ती पूजा ताईला लावून देते.
नाही तुम्ही घेऊन जावा.
नाही नाही हो बापा, घेऊन जावा.
नाही नाही आम्ही येत नाही बाबा,
मग आम्हाला काय नाही, तुझ्या ती येईल ना कशी पण येईल ती
ए गापाय राहू
नाही नाही घेऊन
घेऊन जाईल.
द्या, असू द्या.
जावा. पूजा ताई व्हिडिओ बघा घरी गेल्यावर.
काय
साडी दिली म्हणून तुम्हाला.
तिकडं तोंड करा. ऐ तिकडं
मी व्हिडिओ करू माझं काय म्हटलं, मी नेऊन ठेवणार तिच्या कपाटात.
आणि राधा ताईला सकाळी दिली ती.
तिकडं तोंड करून बसा.
राधा ताई सकाळी चहा प्यायला आलते तेव्हा त्यांना सकाळी नेसवली साडी.
पूनम ताई इकडं तोंड करा असं.
राहावा की आजच्या दिवस किती उशीर झाला तुम्हाला.
राहिलो असतो मस्त.
आम्ही मगापासून म्हणतो
तुमची तळमळ बघून आम्हाला पण राहा वाटतंय.
काय अहो फक्त आजच्या दिवस.
मग राहावा ना घरी आहे की, असं कोणी नाही असं नाही की.
आमच्या चुलत भावाचं लग्न आहे एवढंच आहे, बाकी काय अडचण नाही.
2 दिवस टाइम आहे अजून.
मला दोन परवा दिवशी आहे, पण घरातलं लग्न आहे ना, करावं लागतंय काय काय.
हो दीदी झोपली. नीट झोप, नीट झोप.
कुठली देऊ हाय ग?
कुठली बी द्या.
तुमच्या हे करा घरी गेल्यावर.
दोघी कुठले बी तुमची तुमची
बाबा, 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 लय साड्या भारी घातल्या बाबा हिने. काय खरं नाही.
चॉईस कसली आहे आपली?
बायकोला आमच्या आवरलं का तरी?
लय छान घेतलं
हाडकोळी बायको आमची आधीच. पहिला राणी कधी बसून शिकली?
सगळं शिकली राणी.
पाय धरा माझं.
हा, हाकानं सांगते का अजून?
ननंद आहे, ननंद.
नंदाचं पाय नको धरायला.
आणि ही पूजा ताईंना घेतली बघा. म्हणजे दोघींपैकी कोणाला कुठली आवडेल ती घेत्या.
दोघी सेम, दोघी सेमच साडी.
मी काय सांगते, मी नेणार नाही ती साडी.
पिंक
तुम्ही दादा नेईन आमचं, तुम्हाला काय वजन पडतंय?
विचारा त्यांना, विचारा.
नको राणी उगाच.
ए, असू द्या. गप्प बसा.
त्या
पूजा ताई आल्या नाही त्या, नेक्स्ट टाइम आल्या त्यांना परत.
अगं आल्या नाही.
ती माहेरी होती, आम्ही आलो तरी घरी नव्हती अजून ती.
आणि ऐका की आता मी 17 तारखेला पोशाख नाही वस्तू सांगा मला, मी काहीतरी घेणार आहे. मी वस्तू ही काही देणार नाही. साड्याला येते त्या वस्तू आपलं काहीतरी कायमस्वरूपी आठवणीत राहील राणीच्या मम्मीची वास्तुशांती.
हांडा आणू, हांडा.
राणीच्या मम्मीची.
अशी मस्तपैकी वस्तू.
हांडा, हांडा.
हांडा नको, बायको माझी रोज पडून टाकेल.
हांडा.
अगं माझ्या पाया पड की, महत्वाचा बोलवता नाही राहिला इथं.
फोन आलाय पूजा ताईचा. चला जायचंय.
चला चला चला, मस्त वाटलं. जा बरं ना.
अहो, आम्हाला त्रास की माहितीये का, राहावं माहितीये का, इथपर्यंत आमचं हे झालं होतं.
हे टाकावायचं त्याच्यात.
होय, खरं आहे की.
हा.
आणू की, आण तिकडे माझ्याकडं.
आली, पायऱ्या उतरते.
चला, आणू मोबाईल इकडं.
दादा.
हा, चला चला.
ओ!
काय कशा काय रे देवा.
दोघीत घ्या.
कशाचे पैसे दिले दोघं बिना कामाचं?
असू दे.
बाया, दिवसातनं कुठे आला आमच्या घरी.
मला बी दे की पप्पी. मला बी दे की पप्पी. अहो, उद्या.
तिथं झोपलंच.
आका आहे माझी आका.
अक्का आमची अक्का.
आणू झोपली बघ आता.
ऐकलं की मी सकाळी.
लय हुशार आहे.
लय हुशार आहे.
या परत.
यो का?
तिला झोप मम्मीच आहे मम्मी. हा.
बरं, चला चला.
आलू.
ओ प्रियंका ताई, नक्की यायच बरं का. चला, येऊ का? चला, निघालो बाबा मित्रांनो. अक्का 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 कशी
चप्पल इथं आहे.
हा?
चप्पल सांगता का?
आहे का राहिलं तर काय, चप्पल आपलं स्पेशल गुरु फुटवेअर दोघांची.
ती गॅसवर काय ठेवलंय का?
चहा आहे.
चहा.
आलू.
येऊ का?
बंद करा हा.
आलूच खाली आवाज द्या जाताना.
बरं बरं, निघाल जाता म्हणजे निघालोच, जस्ट निघालोच.
जाऊन गाडीत बसणार.
हा, आता थांबण्याची वेळ नाही, कारण आता मला रात्रभर गाडी येतं चालवावं लागेल. संध्याकाळी 10-11 वाजता पोचायला. दमान उतर.
आम्हाला फोन करा.
होय होय, 100%, 100%. दमान उतर का.
प्रियंका ताई आल्या?
पाय घसरते रे, दमान.
गॅस कमी करून येते.
मस्त आहे तुमची बारामती बरं का.
तरी तुम्ही अजून फिरला नाही.
स्वच्छ सुंदर
आवडली आपल्याला बरं का.
काय आता पूजा ताईंला पूनम ताईला न्यायचं होतं फिरायला, तर तिकडं
होय खरं आहे सगळं.
फिरायचं आवडत नाही मला.
फिरायचं आवडत नाही. चला चला अक्का दमान चला अक्का.
अरे गाडी तुझी ती पाहिजे.
अरे काय करतोय, काय करतोय इथं? गाडी धुतोय काय?
कशाला गाडी लागलाय पाईप, गाड्या बिड्या पडते की.
हा गाडी धुतोय का? लगा लगा कृष्ण कृष्ण काय तोंडात पाणी इकडलं पार्सल करतोय काय?
झोपू का गाडीत?
दमानी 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 येत पाण्यात काय होत नाही.
गाडीत झोपू का? गाडीत झोपू का?
हा गाडी वे बर बर काढतोय.
गाडीत झोपू. आता झोपले सकाळी. गाडी लॉक काढता का? घोडा पोरींला या.
गाडी चालू करून ठेवतो मी, गार होते जरा.
ठीक आहे, उघडा.
होय होय उघडले. खिडकी उघडाय ना, एसी लावला होते होते गार होते. चला हा शिदर घे ठेव.
ठीक आहे, जायचं.
चला निघालो. पांडू दादा निघाय चला आता. वेळ दिला, 3 दिवस वेळ दिला, खूप भारी वाटलं एकदम.
ओके, धन्यवाद. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
म्हणजे सख्या भावापेक्षा बी जास्त.
नाही, असं काही नाही आहे.
हा
आबा वरड त्याला.
नाही, भेटू भेटू नंतर नेक्स्ट टाइम कधी पण. हा
हा हा हा,
दादा चला.
आणि 17 तारखेला आवर्जून यायचा.
बर बर बर, येत 17 तारखेला.
जावा.
हा हा हा, चला.
ती पांढरी साडी ती आणली बघा पोरांना.
पोरांना कपडे घातले हा
ती ही झोपली
कपडे घातले असते पोरांना.
एक झोपले आता, एक आहे असं नाही.
अनुचा टी
वास्तुशांती घालतील कशाला?
बरं, राहू दे, नाही काय, राहू दे, नाही काय काय राहून गाणंच करणार आहे.
हा घातले काय नाही, आता घाणच करणार आहे जास्त, घाणच करणार आहे कार्यक्रमा दिवशी तर तेवढे दिवस.
राधाताई कशा दिसते?
राधाताई मस्त दिसायला लागल्या. अरे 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 पांडुदान
राधाताई अगाय, अहो साडी एवढी चांगली घेतली पण कशी घातली या?
पांडुदान साडी, पांडुदान साडी घेतली आहे बघा.
थोडी वर खाली कशी.
मला खोलू सुद्धा वाटत नव्हती, पण खोलली आता.
नवी आहे म्हणून फुल.
नाही असं द्या.
चला वाट्या भरू आणि परत अंधार पडायच्या आधी निघा, म्हणजे लवकर
हा चला.
तर ते मॅचिंगचा ब्लाऊज घातला तर अजून छान दिसतो.
पोहोचाल घरी.
त्यांना लय आवडली साडी आव.
ए पूजा बसायला चल.
वर का फास्ट फास्ट कार्यक्रम करा.
तिकडे लेपाट असं.
आता राधाताईला कुठे सोडणार पण?
दाजी आले की एवढं मोठं दाजी आले की इकडं.
ह्यांच्या संग जाणार ना?
हा आता काय टेन्शन नाही.
मिस्टर आलं त्यांचं.
हा काय टेन्शन नाही.
मला तर पहिल्यांदा
मिस्टर नवा कारभारी.
हा कारभारी
आम्हाला मिस्टर काय कळत नाही तर.
वडीलच वाटलं.
किती जीव म्हणायचं बघितलं का? 2 दिवस बायको गायब तर हितवर आलं ती.
मग जीव लागतो.
ह्याला आणि राधा ताई म्हणतात जीवच नाही नवऱ्याचा माझ्या.
<laughs> वर का वर का मग काय वर का
जीवाय म्हणतो इतक्या लांब आल्या ते.
मी बसू आधी, मला गडबड झाली.
वर का वर का.
तुमची साडी
ठीक आहे.
सोमादादाने घेतले.
बस, आमची नाही गोड लागली हा.
तुमची तिथं यायचे पोरीसनी घालायचे.
सोमादादाची बरं गोड लागली.
तुमची म्हणले ना, सासऱ्याची कपडे मागं ठेवून तुमची वास्तुशांतीत घालणार.
बर.
शब्द दिलाय का नाही सांगा.
शब्द दिलाय घालायची.
हा, घालणारच.
आणि
ओके.
हा? सासऱ्याला मी समजून सांगू शकतोय, काय अडचण नाही.
आदल्या दिवशी तुमच्या घरी.
हा, काय नाही.
घर मालकीने वटी भरायची असती.
हा, घर मालकीने. ओ मालकीन बाय, मालकीन बाय, वाटी भरा.
आहे बर की.
मी हळदी कुंकू लावते ना, तुम्ही भरा की वटी.
कुणीकडे आहे खालचं वरचं आत्या?
हा, नंतर मी भरते.
बरोबर पिवळ्या बरोबर आहे ना ती बसलेली?
एवढ्याला काय कळायचं?
दोघींनीच भरा. बरं की काय तुला तर काय झालं भरायला? भरा दोघी जण.
तर चालू आहे बघा असा मस्त पैकी. आता आम्ही निघतोय.
बघता करता गेला का नाही दिवस?
लय भारी वाटलं बरं का खरं, लय भारी वाटलं.
आजचा दिवस भारी गेला.
काय तिथं तरी जाऊन झोपायचंच.
गेलो असतो पण.
झोपाय जागी.